विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. daily current affairs YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये 10 चालू घडामोडी प्रश्न आपण बघणार आहोत. तसेच 10 प्रश्न झाल्यानंतर तुम्हाला एक होमवर्क आम्ही तुम्हाला देणार आहोत. त्या प्रश्नाचं उत्तर आपण खाली कमेंट करायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, हेनली पासपोर्ट इंडेक्स 2025च्या दुसऱ्या तिमाहीत कोणत्या देशाचा पासपोर्ट सर्वात शक्तिशाली आहे? तर तो देश आहे सिंगापूर. लक्षात घ्या, सिंगापूर 195 देशांमध्ये व्हिसा मुक्त प्रवेशाची परवानगी देतो. 190 देशांमध्ये व्हिसामुक्त किंवा व्हिसा ऑन अरायवल प्रवेशासह दक्षिण कोरिया दुसऱ्या क्रमांकावर आहेत. भारत 5 स्थानांनी घसरून या ठिकाणी आता 85व्या स्थानावर आला आहे. पुढील प्रश्न, Relevant Resurgent to Shaping a Future Ready Force नावाचे पुस्तक कोणी लिहिले? तर भारताचे जे संरक्षण प्रमुख आहेत जनरल अनिल चौहान यांनी हे पुस्तक लिहिले. पुढील प्रश्न, कोणत्या विमान कंपनीने भारतातील पहिली निश्चित विमान भाडे फेअर से फुर्सत सुरू केले आहे? तर ती जी एअरलाईन आहे ती आहे ऑप्शन क्रमांक ए, एलेन्स एअर. लक्षात घ्या, नागरी उड्डाण मंत्री राममोहन नायडू किंजरापू यांनी हे सुरू केले. भारतातील पहिली निश्चित विमान भाडे योजना आहे. वैधता आहे 31 डिसेंबर 2025पर्यंत. उद्दिष्ट काय आहे? तर निवडक मार्गांवर प्रवाशांना अंदाजे आणि परवडणारे भाडे देणे. जेव्हा तुम्ही एअरलाईनचं तिकीट बुक करायला जातात तर लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही 5 महिने 6 महिन्यापूर्वी बुक करता तेव्हा फेअर कमी असतं. जेव्हा तुम्ही एक आठवड्यापूर्वी किंवा बुक करायला जातात त्यावेळेस फेअर वाढलेलं राहतं. म्हणजे त्यामध्ये काय म्हणता येईल की एकच फिक्स भाडं नसतं. जसं रेल्वेचं फिक्स भाडं असतं तसं त्याचं फिक्स भाडं नसतं. तर यांनी हे सर्वप्रथम ही योजना सुरू केली आहे, जेणेकरून लक्षात घ्या, फिक्स भाडं जर झालं तर नागरिकांनाही कळून जाईल की फिक्स भाडं आहे आणि ते जास्तीत जास्त कल त्यांचा होईल की आपण विमानसेवाने प्रवास केला पाहिजे. त्याकरता ही योजना तयार करण्यात आली आहे. पुढील प्रश्न आहे, RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे कार्यकारी संचालक कोण बनले आहेत? तर त्या बनल्या आहेत सोनाली सेनगुप्ता. RBIची स्थापना झाली 1 एप्रिल 1935ला. संस्थापक कोण आहे? तर ब्रिटिशांनी याची स्थापना केली. मुख्यालय आहे मुंबई आणि भारताचे RBIचे जे गव्हर्नर आहेत ते आहेत संजय मल्होत्रा. कितव्या क्रमांकाचे आहे? तर 26व्या क्रमांकाचे. यानंतर पुढील प्रश्न आहे, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कोणत्या ठिकाणी शेतकरी प्रशिक्षण आणि सामायिक सुविधा केंद्राचे उद्घाटन केले? योग्य उत्तर आहे मिथागल, कर्नाटक या ठिकाणी. उद्देश काय होता? तर उत्पादकता आणि मूल्यवर्धन सुधारण्यासाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षण आणि सामायिक सुविधा प्रदान करणे. कर्नाटकविषयी माहिती बघूयात. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहे सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. तसेच महाराष्ट्र राज्याची स्थापना जर आपणाला येत असेल तर आपण खाली कमेंट करा. पुढील प्रश्न, शहरांमध्ये वन्यजीव आणि पर्यावरणीय पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी जागतिक वन्यजीव मेळा कोणत्या शहरात आयोजित करण्यात आला होता? योग्य उत्तर आहे दिल्ली. उद्दिष्ट काय होतं? तर शहरांमध्ये वन्यजीव संवर्धन आणि पर्यावरणीय पर्यटनाला प्रोत्साहन देणे.
पुढील प्रश्न, फिक्कीचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ती करण्यात आली आहे अनंत गोयंका यांची. फिक्कीचा फुल फॉर्म आहे Federation of Indian Chambers of Commerce and Industry. स्थापना झाली 1927मध्ये. संस्थापक आहेत घनश्याम दास बिर्ला आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात वाळवंटातील माती तयार करण्याच्या तंत्राचा वापर करून गहू प्रथमच लागवड करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे राजस्थान. राजस्थानच्या वाळवंटात नाविन्यपूर्ण तंत्राचा वापर करून पहिली यशस्वी गहू लागवड करण्यात आली. स्थान आहे अजमेर जिल्हा, थार वाळवंट, राजस्थान. तंत्र कोणतं आहे? तर वाळवंटातील मातीकरण तंत्रज्ञान. पुढील प्रश्न, इस्रायलचा सर्वोच्च नागरी सन्मान कोणाला देण्यात आला आहे? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे डोनाल्ड ट्रम्प. अध्यक्ष आहेत इस्रायलचे इसाक होंग, पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतन्याहू, राजधानी आहे जेरुसलेम आणि चलन आहे इस्रायली शकेल. पुढील प्रश्न, 2025च्या शांघाई मास्टर्समध्ये त्यांचे पहिले ATP जेतेपद कोणी जिंकले? तर ते जिंकले आहे व्हॅलेंटाईन वाचेरॉट. यानंतर 2025मधील स्पर्धा आणि त्यांचे विजेते बघूयात. ड्युरंड कप जिंकला नॉर्थ ईस्ट युनायटेड. सॅफ 17 वर्षाखालील महिला अजिंक्यपद 2025 भारत. US open tennis 2025 पुरुष एकेरी कार्लोस अल्कराज, महिला आर्याना सबालेंका. आशिया कप भारत, महिला आशिया कप हॉकी चीन. यानंतर तुमच्यासाठी होमवर्क, 2025चा जागतिक अन्न दिवस कधी साजरा करण्यात आला आहे? 16, 18, 14 की 19 ऑक्टोबर? या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. याचं जे योग्य उत्तर आहे ते आपण रात्री 10 वाजता यूट्यूबच्या शॉर्टच्या माध्यमातून देणार आहोत. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.